नमस्कार, मी कार्तिक पुजारी. नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण मतदारांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी स्थानिक लोक, नेते किंवा राजकीय विश्लेषक यांच्याशी आपण चर्चा केली, त्यांच्याशी आपण संवाद साधला आणि नागपूरकरांचा कल कुणाकडे आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आधी नितीन गडकरी यांच्याबाबत बोलायचं झालं तर नागपूरमध्ये नितीन गडकरी यांचा जोर असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांची जमेची बाजू म्हणजे नागपूरमध्ये झालेली काही विकास कामे, यामध्ये ब्रिज असू द्या, रस्ते असू द्या किंवा मेट्रोचं काम असू द्या, या प्रकारची कामे झाली आहेत आणि ही दृश्यमान आहेत, त्यामुळे लोकांना याची भुरळ नक्कीच पडले. मात्र दुसरी बाजू अशी आहे, काही नागपूरकरांमध्ये असाही नाराजी आहे की जिथं आवश्यक नाही त्या ठिकाणी देखील ब्रिजचं काम झालं आहे, ठिकठिकाणी रस्ते खोदण्यात आलेत, ठिकठिकाणी ब्रिजचं काम आहे. तुम्ही जर शहरभर पाहिलं नागपूरमध्ये तर तुम्हाला अनेक ठिकाणी ब्रिजचे काम, रस्ते खोदलेले दिसतील. त्यामुळे लोकांची थोडीशी मनस्ताप सहन करावा लागत आहे, त्याबाबत लोकांमध्ये नाराजी आहे. त्याचबरोबर काही भागामध्ये ज्यावेळेस सप्टेंबरमध्ये नागपूरमध्ये पाऊस आला होता त्यावेळेस काहींच्या घरामध्ये पाणी शिरलं, तर हे याचं कारण रस्त्यांचं नियोजन न करता बांधणी झाली, त्यामुळे हे असं झालं म्हणतात, त्यामुळे काही लोकांमध्ये नाराजी आहे. मात्र एकंदरीत पाहता नागपूरमध्ये गडकरी यांनाच लोकांची पसंती मिळत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. दुसरीकडे विकास ठाकरे यांच्याकडे बघायला गेलं तर विकास ठाकरे यांचं त्यांच्या मतदारसंघात झालेली कामे आणि ते आमदार राहिलेले आहेत, काँग्रेस शहराध्यक्ष आहेत आणि त्यांचा जनसंपर्क हा चांगला आहे असं बोललं जातं. हे विकास ठाकरे यांच्या जमेची बाजू आहेत. मात्र नितीन गडकरी यांनी जो दावा केला आहे की पाच लाखांपेक्षा जास्त मतदान घेऊन ते विजयी होतील, हे कितपत शक्य होईल हे पाहावं लागणार आहे. कारण की विकास ठाकरे हे आहेत कुणबी समाजाचे, विकास ठाकरे यांच्यासोबत कुणबी समाज असणार आहे, व मुस्लिम समाज, आदिवासी समाज ही त्यांच्या बाजूने उभा जर राहिला तर गडकरींचा जो विश्वास आहे तो तुटण्याची थोडीशी शक्यता आहे. एकंदरीत पाहता नागपूरमध्ये नागपूरकरांमध्ये गडकरींनाच गडकरींच्याच बाजूने कल दिसतोय. मात्र त्यांनी जी अपेक्षा केली आहे की पाच लाखांच्या मताधिक्याने विजय व्हायचा, तो कितपत शक्य होतो हे मात्र पाहावं लागणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.